नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काने सर्वांचे स्वागत करत आहे. आजचा तसेच येणाऱ्या 24 तासातील हवामान अंदाज पाहताना असं दिसतं की आज सध्या उत्तर भागातून, महाराष्ट्राच्या उत्तर भागातून मान्सूनचा जोर वाढलेला आहे आणि इकडे मध्य प्रदेश, गुजरातपर्यंत मान्सून पोहोचलेल्याचे संकेत देत आहे आणि मुसळधार पाऊस त्या भागात सुरू आहे. महाराष्ट्रात बघता तर महाराष्ट्रात चाळीसगाव, शिडोल, छत्रपती संभाजीनगर, जालना, वैजापूर या साईडला हलका मध्यम पाऊस शक्यता आहे. साक्री, धुळे, मालेगाव आणि इकडे शिरपूर ह्या साईडला मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि अकोट, धर्मी, अकोला ह्या साईडला, अचलपूर ह्या भागात मध्यम काहीसा हलक्या पावसाची शक्यता आहे. चिखली, लोणार, अकोला परत ह्याही भागात, वाशिम ह्या भागात हलक्या पावसाची शक्यता आत्ता सध्याला पडत आहे. प्रत्येक ठिकाणी आता दाखवते त्या भागात पडत काहीसा पडत आहे असं दाखवतं. म्हणजे हे मॉडेल दर्शवतं हिंगोली परिसर वगैरे, ते मजलगाव वगैरे आहे त्या भागातसुद्धा पावसाचा जोर थोडासा आहे. उर्वरित भागात ढगाळ हवामान परिस्थिती आहे सध्या. चिटचिट म्हणजे तुरळक ठिकाणी थेंब थेंब पावसाची शक्यता आहे. अमरावती, आर्वी, कुंडली, नागपूर ह्या भागात मध्यम स्वरूपाचा पावसाचे ढग दिसतात. करंजा आणि यवतमाळ या भागातसुद्धा मध्यम स्वरूपाचा पावसाचे ढग दिसत आहेत. पाऊस पडत आहे सध्या तिथं पण. नागपूर, उमरखेड, भंडारा, गोंदिया ह्या भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस शक्यता आहे. मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता तिथं वाटत आहे. गडचिरोली, देसाईगंज, उमरखेड, माकोना, चंद्रपूर ह्याही परिसरात हलका मध्यम पावसाचे ढग दिसत आहेत आणि पाऊस तिथं पडत आहे. अहेरी ह्याही भागात, रामनगर वगैरे आहे त्या भागातसुद्धा बऱ्यापैकी चांगला पाऊस आहे. तसेच महाराष्ट्राच्या पूर्व बाजूचे जे राज्य आहेत, दुर्ग वगैरे ते आहेत, त्या भागात मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता विजेच्या गरजऱ्यासकट म्हणजे गडगडाटी पाऊसमध्ये तसा पद्धतीचा पाऊस तिथं खाली चालू आहे. तसेच महाराष्ट्राच्या थोड्या भागात तो परिणाम रात्रीतून करेल असं वाटतं. हे झालं आत्ता सध्याचा. आता रात्रीतून पाहायला गेलं तर वलसाड, नाशिक, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, बीड, जळगाव परिसर, लोणार, जळगाव परिसराला हलकासा पावसाची शक्यता मॉडेल दर्शवत आहे.
इकडे कोकणपट्टीत मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता कायमस्वरूपी बनलेली आहे. दापोली, रत्नागिरी, सावंतवाडी ह्याही परिसरात, राजापूर परिसरात बऱ्यापैकी चांगला मध्यम ते जोरदार पाऊस असेल. इकडे अकोला, अमरावती, लोणार, पुसदला मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि दुसरा भाग बघायला तर सोलापूरचा उत्तर भाग, अकलूज, कलबुर्गी ह्या साईडला हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. उर्वरित भागात म्हणजे हलकासा पावसाची शक्यता वाटते. नागपूर, गोंदिया, वर्धा ह्याही भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस पडायची शक्यता रात्रीतून बनत आहे. पहाटेचा वातावरण म्हणजे हवेच तापमानाचा विचार करायला गेला तर जळगाव, अकोला 26-27 उत्तर भागातून तापमान दिसत आहे आणि दक्षिण भागातून 23-24 तापमान सेल्सिअस तापमान दिसत आहे. गोवा साईडला 26 सेल्सिअस तापमान आहे. कर्नाटकातही तीच परिस्थिती आहे. उद्याच्या भागात बघायला गेलं तर उद्याही पावसाचा जोर कायम आहे, फक्त भाग बदलत पावसाचा जोर उद्या असणार आहे. आणि तो भाग म्हणजे कुठं आहे, कोणता भाग ते पुढं आपण व्हिडिओमध्ये पाहूया. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तापमान दुपारचा विचार करायला तर 28 ते 31 सेल्सिअस तापमान दक्षिण बाजूस महाराष्ट्राच्या आहे आणि उत्तर बाजूस पाहायला गेलं तर 34पर्यंत तापमान, 34-35 सेल्सिअस तापमान उत्तर भागातून दाखवत आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आता उद्याचा हवामान अंदाज. सुरत, वलसाड ह्या नागपूर, मालेगाव, जळगाव ह्या परिसर हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. नाशिक परिसरात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. पालघर, मुंबई, पुणे परिसरामध्ये मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, बीडला हलक्याशा पावसाची शक्यता आहे. सातारा, सांगली, गोकाक, विजापूर ह्या भागात हलक्याशा पावसाची शक्यता आहे. रत्नागिरी, सावंतवाडी, दापोली परिसर आहे, राजापूर परिसरात मुसळधार पावसाची शक्यता आहे. पणजी, गोवा साईडला सुद्धा मुसळधार पावसाची शक्यता आहे. शिर्शी, हुबळी, दावणगेरेला हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर ह्या परिसरात हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. लोणार, पुसाड, आदिलाबाद ह्या भागात हलकासा पावसाची शक्यता आहे. लातूर, सोलापूर, बीड ह्या भागात हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. नांदेड, बिदर ह्या भागात हलकाशा पावसाची शक्यता आहे. जळगाव, छत्रपती संभाजीनगर, लोणार, पुसाड, नांदेड ह्याही भागात हलक्याशा पावसाची काही सरी जोरदारसुद्धा पावसाची शक्यता तिथं वाटत आहे. आणि इकडे दोनदा आले तरी पण ह्याच्यात सोलापूर साईडला सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता वाटते. चंद्रपूर, कापशी, विजापूर, कांकेर ह्या साईडला मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता दाखवत आहे. हे महाराष्ट्राचे पूर्व भागातील प्रदेश आहेत. नैनपूर, नागपूर, वर्धा, रायपूर, अमरकंटक याही साईडला मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे.
ह्या मॉडेलनुसार कोकणपट्टीत मुसळधार पाऊस आहे. महाराष्ट्राच्या उत्तर साईडला मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता दाखवत आहे. इतरत्र महाराष्ट्रात पाहायला गेलं तर घाट परिसर सोडला तर तिथं पावसाची शक्यता थोडीशी कमी वाटते आणि पूर्व भागातून मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येतो.